जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरातील RationCard विभाग आज बंद राहिल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. रविवारी होणाऱ्या MPSC परीक्षेसाठी कर्मचाऱ्यांची प्रशिक्षण ड्युटी लागल्याने कार्यालय बंद ठेवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात कार्यरत असलेला RationCard विभाग आज बंद राहिला. रोज शेकडो नागरिक आपले नवीन RationCard, जुने कार्डातील दुरुस्ती किंवा अन्य कामांसाठी या ठिकाणी येतात. मात्र अचानक कार्यालय बंद असल्याने आलेल्या लोकांना परत जावे लागले. सदर कार्यालय बंद ठेवण्यामागील कारणही स्पष्ट झाले आहे. रविवारी होणाऱ्या MPSC परीक्षेच्या पार्श्वभूमीवर संबंधित कर्मचाऱ्यांची प्रशिक्षण ड्युटी निश्चित झाल्याने ते आपल्या नियमित कामावर उपस्थित राहू शकले नाहीत. परिणामी नागरिकांच्या सोयीसाठी कार्यरत असलेला हा विभाग एक दिवसासाठी बंद राहिला. नागरिकांमध्ये यामुळे नाराजी व्यक्त होत असून कार्यालय बंद राहणार असल्याची पूर्वसूचना मिळाली असती तर अनावश्यक त्रास टाळता आला असता, असे त्यांचे म्हणणे आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय हा नागरिकांसाठी महत्त्वाचा दुवा मानला जातो. त्यामुळे कामकाज ठप्प राहिल्याने अनेकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली आहे की परीक्षेचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर नियमित कामकाज सुरू केले जाईल. मात्र अचानक झालेल्या या गैरसोयीमुळे प्रशासनाने भविष्यात नागरिकांना पूर्वकल्पना देण्यावर भर द्यावा, अशी मागणी होत आहे.